रंगलेले स्वरूप मी पाहते, स्वरूप पाहते आई तुझे गुण गाते, स्वरूप पाहते आई तुझे गुण गाते, स्वरूप पाहते आई तुझे गुण गाते. अंतरंगी रंगलेले स्वरूप मी पाहते. आली तुला अंतरंगी रंगलेले, अंतरंगी रंगलेले, अंतरंगी रंगलेले स्वरूप मी पाहते, स्वरूप पाहते आई तुझे गुण गाते, स्वरूप पाहते आई तुझे गुण गाते, स्वरूप पाहते आई तुझे गुण गाते. भजन गाते कीर्तन करते गाते तुझी गाथा, गाते तुझी गाथा. भजन गाते कीर्तन करते, भजन गाते कीर्तन करते, भजन गाते कीर्तन करते, गाते तुझी गाथा. पदकमली आई तुझा ठेवील मी माथा. पदकमली आई तुझा ठेवील मी माथा. आईच्या नावासार ब्रह्मांड डोलते, आईच्या नावासार, आईच्या नावासार, आईच्या नावासार ब्रह्मांड डोलते. स्वरूप पाहते आई तुझे गुण गाते, स्वरूप पाहते आई तुझे गुण गाते, स्वरूप पाहते आई तुझे गुण गाते. अंतरंगी रंगलेले स्वरूप मी पाहते, अंतरंगी रंगलेले स्वरूप मी पाहते, स्वरूप पाहते आई तुझे गुण गाते, स्वरूप पाहते आई तुझे गुण गाते, स्वरूप पाहते आई तुझे गुण गाते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके आई उठ तरी. अगं झालंय काय? पडली कशी काय तू?
काय झाला म्हणून विचारलं, वाटोळा झाला तुझं, सत्यानाश झाला तो.
आई
शेणाचं सगळं चिखल करून ठेवलं आणि माझं पाय घसरलो, मी माया उद्या केलं सगळं.
आई हा तुला चिखल दिसतोय? आजचा दिवस मंगळवारचा दिवस आहे. माझ्या गौरी मातेचा उपवास आहे. अगं सडा सर्वर मी केलाय, हा तुला चिखल दिसतोय?
सगळं सर्व नसतं आता तुका ओळखतोय मी. मी मला सध्या सगळं केलं, खोटं बोला नको.
काय आई तेवढी वाईट
तुझ्या आवशी खायला माझ्या माझं नाव तुझं.
तेवढी वाईट बुद्धी आई
खोटं बोला नको. औषधा काढला काय काय तुका? अरे देवा, वाटी सटकली हो, वाटी सटकली, वाटी सटकली हो. शाप परागली जगातून फुटली. हो, काय झाला का?
तिला काही झालं नाहीये. काय घडलंय?
काय?
पाय घसरून इथं आई पडले, इथं पडले आणि दोष मला देते.
हा, हय पडला.
हो इथं दोष.
वाईट पुढे ढकलू भय होत ते खालते पडला ना का दोन तीन दात पडतले होते.
अरे देवा रे. गेलं गेलं.
मार्गाला मार्गक्रमण करतोय.
आता थांबा, उगीच भांडत राहू नका. आज मंगळवार आहे, आई शांत राहा,
तहान लागली, पाण्याचा लवलेश आजूबाजूला कुठेच नाही.
कसं लावला?
इथं पाणी मिळेल या अभिलाषेनं आलो.
शांत राहावं लागेल. इकडे
इथं कुणाचा तरी आवाज येतो. अहो, जरा बाहेर येता का?
हा आवाज
कोणतरी वाटेत जाणार असतो, घरच्यामध्ये बोलता तो.
वाटसरू, हा वाटसरू नव्हे, हे आपले शेजारी आहे.
हो होय गो, ते किती आरड मारत.
का आले?
हो
तुमची जी रोज रोज भांडणं होतात ना, त्याला आता ते कंटाळले आणि जाब विचारायला बाहेर आले.
हा हा हा, आमचं कंटाळलो हा.
बघा तरी कोण आले ते.
त्याच्यापेक्षा ती त्यांका जाऊन सांग, आमचो जर तुमका त्रास जाता ना, तुमची घरा उचला आणि बाजू राहू नका.
काय सांगू? हा, त्रास तुमचा होतोय, घर त्यांनी उचलावं, तुमची भांडणं जरा कमी करा ना.
माझ्या घरात मी वयाचा करतलं, माझा घरात त्यांका जातात.
हो घराचे मालक ना तुम्ही.
हो मालक, स्वतः मालक.
हो स्वतः मालक.
हो जा तिला सांगतो म्हणून जाता.
जा आता, पाहून या कोण आलंय ते. हो काय झालं काय? हो बोला. आई बाबा घाबरले, बाबा घाबरले ग. अगं काहीतरी कर ना. आई
तेल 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 घेऊन ये, तेल घेऊन ये जा.
तेल कशाला?
नरड्या खाली अडकला.
हो काय झालं सांगा तरी. कोण आलंय? राम आलाय.
हॅलो,
बोला कोण?
अगो रा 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 राजा राजा
राजकर्ते आणि इथं?
राजा इले हो दादा हो.
अरे बापरे, मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय घरात भांडण करत राहू नका म्हणून. तुमची भांडणं होतात ना म्हणून ते इथं आले.
हा
भोगा आपल्या कर्माची फळं.
यांना काहीतरी जाऊन माझ्याबद्दल राजांका सांगले तेव्हाच नाही येते मी याला आता.
मी आता घरातून बाहेर गेलोय. माझं नाव सांगतात ते कुणीतरी शेजाऱ्यांनी ऐकल्यानी आणि राजांका जाऊन सांगल्यानी समजला ना. आता तुमका ठाऊक असा राजा आपल्या राज्यात इतकी बाई माणसं असत त्यांका बहिणी मानत, त्यांका जर कोण काय बोलला तर त्याका शिल्लक ठेवचे ना.
काय हो
आता तुम्ही गाळी घातलात माका मारलात, ह्या कोणीतरी सांगा मी म्हणत राजा येईल. आता तुमका जे करते
देवा माझ्या जगल केले गो.
काय? अहो पण बघून तरी या. एक काम करा, त्यांना सांगा चुकलंय म्हणून. एवढं केलात ना भोगा आपल्या कर्माची फळं.
देवा शपथ राजांनी मी काही करूक नाही. देवा शपथ कोणाक मी काय वाईट बोलाक नाही, कोणाक गाळी घालूक नाही. देवा शपथ माका काय ठाऊक नाही कारण, माका कारण
कारण काय? मला कारण कळायला हवंय.
हो, रडताय कशाला?
ठाऊक नाही. ते विचारित असत काय फक्त कारण सांगा.
हो मग रडत का सांगताय तुम्ही?
आता आणखी रडल्याशिवाय पर्याय नाही माझ्याकडे.
तुम्हाला आधी कळत नाही राजकर्त्याशी कसं बोलावं हे समजतं तुम्हाला?
का या बरोबर नाही
तुम्हाला जमणार नाही. आई तू जाग जरा, यांना बोलायला येत आहे. इकडे या तुम्ही. ती ती सांगेल.
घरात बायको बोलाक समजता ना काय बोला काय आता गाळी घालून देतात ना. आणि राजांबरोबर कसा बोलावा आता समजत नाही. केला काय झाला?
आई तू जा, तू समजून सांग.
संधी गावली आता का
नमस्कार.
पाया पडतोय तुमच्या एकदा पाया पडतोय.
अच्छा,
तुम्ही किती इलाज माका समजला, माझ्या लक्षात दिला. हो, त्यांनी गाळी घातल्यानी बोलले सगळा काय त्या खरा त्यांका शिक्षा करताला इतक्या सुद्धा माका माहित असा समजला ना. पण मी तुमच्याकडे पदर पसरतोय, तुमच्याकडे भीक मागतोय, त्यांका शिक्षा करा तुम्ही, पण त्यांचा फासा करू नको. माझ्या कुकुवाचो
ए आई, काय बोलतेस का?
तर माका पचव कशी ना त्यांका सांगता भासत लढाया.
जरा थांब, तुला काही जमणार नाही.
हे बघल्यास ना
जरा थांबा.
याचा हात काढतात.
नमस्कार करतो. माझ्या लक्षात आलंय तुम्ही इथं का आलात. या दोघांचं जरा अतिच होतो. हे आजच नाही, हे रोजच चालू असते घरात. पण त्यांच्या वतीनं ना मी तुमची क्षमा मागते. एकदा त्यांना क्षमा करा ना, मोठ्या मनाने एकदा.
मी इथं का आलो?
नाही, माझ्या लक्षात आलं म्हणूनच सांगते मी.
लक्षात
एकदा.
एकदा त्यांना क्षमा करा.
मी इथं का आलोय तुमच्या लक्षात आलं.
परत अशी चूक होणार नाही त्यांच्या वतीनं.
मी इथं का आलोय तुमच्या लक्षात आलं, पण तुम्ही सारेजण असं काय करता ते माझ्या लक्षात येत नाही.
हो. म्हणजे
प्रत्येक जण येतोय, मला म्हणतोय मला आम्हाला क्षमा करा, शिक्षा करू नका, आमचं चुकलं, माझे पाय धरताय.
हो. हो.
तुमची कोणती तक्रारच जर आली नाही तर मी शिक्षा का करू?
काय
काय गो चेडू?
बाबा, हो ते म्हणतात आमची काही तक्रार आली नाही त्यांच्याजवळ.
काय मी या सगळ्या सांगान मोकळा झालं.
काय म्हणावं काय तुम्हाला, तुमच्या तोंडात राहत नाही काय आई.
काय करू आता?
आई पाहिलं ना काय केलं?
आई कसं कळत नाही, सांगा मोकळं झाला, तोंडात रवत नाही. बाई माणूस तरी बरा.
सांगता बघा आता.
आता जा.
राजानू, देवा शपथ मला काही एक चुकाक नाही, देवा शपथ.
उठा. तहान लागली होती, पाणी हवं होतं म्हणून आलो.
पाणी हाडून देऊ.
आता मला पाण्यापेक्षा तुमचं संकट मोठं वाटू लागलं.
हा हा हा. नाव माझा नाव वासुदेव गवळी.
नाव वासुदेव.
वासुदेव गवळी.
सांगा हो.
वासंती
तुमची
घरकारी.
वा
हा.
ही
चेडू
नाव माझं वैजयंती आहे.
वैजयंती.
हो.
वासुदेव, वासंती, वैजयंती.
हा हा हा.
ही तुमची पत्नी शोभते, ही तुमची कन्या शोभते, पण ती हिची आई शोभत नाही.
कशी शोभतली? शोभतलीच कशी?
म्हणजे
ह्या चेडू माझ्या बरोबर हा, ती बाईल माझी ह्या बरोबर हा, पण ह्या चेडू त्याचा ह्या देवा शपथ दुसऱ्यापणाची, दुसऱ्यापणाचा काय?
हा काय बोलताय कळतंय? ती बायको तुमची.
ह्या माझा चेडू पहिलेपणाची काय माझी लक्ष्मी होती हो.
हा
देवा शपथ. पण देवाच्या मनात आमचा संसार बघूची इच्छा नाही. देव घेऊन गेलो बिचारा, ह्याच्या लांबला आणि लहानाचा मोठा केला मी.
म्हणजे ती लक्ष्मी गेली आणि ही लक्ष्मी आणलात.
ही लक्ष्मी काय बोलताय तुम्ही? गेली ती लक्ष्मी, रवली देवजी सामी नाही लोका उठतो.
काय एकंदरीत तुमच्या घरात भांडण का होतं याचं कारण माझ्या लक्षात आलं.
काय कारण तुमका किती माकाय ठाऊक असा.
काय
घरात भांडण जाता त्याचा कारणच त्या घोडक्या. त्या घोडक्या जर मायरा गेला तर कारणात सगळी भांडणं बंद जातात.
नाही, तुमच्या घरात भांडण होतायला कारण तुमची कन्या
नाही बाबा,
आतापर्यंत तुम्ही राजावलात लोक रवलं.
ही.
हो बरोबर
माझ्या चेडवात दोष देऊ नको. सोन्यासारख्या माझ्या चेडू समाजला मा कोणाक कधी आतापर्यंत वाईट नजरेन बघूक नाही, वाईट कधी बोलाक नाही, असं सज्जन माझा पोर.
वासुदेव, वासुदेव,
काय
हेच कारण आहे.
खरंय, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
मला सांगा, भांडण का होतं?
भांडण जाता त्याचा कारण असा, ह्या माझा चेडू आता ह्यो सरावण महिनो इलो, सरावण महिन्यातले सगळे मंगळवारचा उपवास धरता आणि इतक्या उपवास धरता सकाळी उठला झाला पाणी सुद्धा खाऊचा नाही, अजिबात पाणी सुद्धा खाणार नाही. निघताना चांगल्या वाटला तरी एखादा फळ खाता, कधी कधी एखादा केळा खाता, नाही तर अजिबात खाणार नाही. अशी देवीची भक्ती करता माझा चेडू, सगळे मंगळवारचे उपवास धरता तो.
म्हणून भांडण होतं.
आणि नाही आनंदाचं कारण का, मंगळवार असलो तरी त्या भोडग्याक आवरा व्हाया मटण व्हाया.
मग
माका तुम्ही सांगा, का सांगता खैले तुमचे द्याव, खैले तुमचे द्याव, माका मटणच व्हाया कसा गावताला होय मा
तुमचं बरोबर आहे, त्यांचं चुकतंय. पाठवा त्यांना इकडे.
आता सांगा नाही जा आता बघ कर्माची फळा बघ काय का सांग. आता कुठतले तुका सुद्धा आता कुठतले.
नमस्कार. तुमची कन्या गुणी आहे,
होय, माझ्या पोर गुणी आहे.
तुमचा नवरा गरीब आहे, भोळा आहे, साधा आहे.
साधा म्हणा नको, भोळा म्हणा, साधा म्हणा नको.
म्हणजे
साधं म्हणताना तू शोधो म्हणा.
साधा नाही का भांडण करता?
हा राजानू, तुम्ही म्हणतास ना बरोबर आहे, पण माका बी तुम्ही सांगा, घरात पोरांका रीत शिकूची असतात ती आवशीन काय बापाशी?
आईने.
होय ना? बापूस काय सकाळी उठलो का काहीतरी कामाधंद्याक जातलो, घरात आपली पोरा खंय काय करतो काय करतो आवशीन बघूच असता.
बरोबर
चड माणसाक रीत शिकूची असता, कारण दुसऱ्याच्या घरात जाणारा असता, होय ना? आज जर मी माझ्या पोराक रीत नाही शिकवलंय आणि उद्या सकाळी लगीन करून दिलंय, भावाच्या घरात गेला, सासयेन जर सांगल्यान सुने जेवण कर आणि तिना जर सांगल्यान माका येत नाही म्हणा, तर त्याची सासू त्याका गाळी नाही घालतली, माका गाळी घालतली. म्हणतली अरे अंड्यान आवशीन पोराक नाही शिकवल्यांना, होय ना?
बरोबर.
पोरान माझ्या सबन सारवल्या. मी सांगले आता गोमित्रांवर घाल आणि तनो घाल, म्हणजे रांगोळी तुम्ही म्हणता. काय सांगलं माका सांगल्या, हा असं कसं बोलतो, कोणी सांगलं ना?
काय बोलता?
हा
हे काय बोला होता का? वासुदेव काही बोलले नाही.
वासुदेवांच्या नदी तुम्ही लागा नको. वासुदेवांका तुम्ही ओळखत नाही. वासुदेव म्हणजे आवशीक मारून बापाशी रामराम करणारे असतात.
वासुदेव,
देवा शपथ तर काय काय
काय चाललंय? तुमची कन्या गुणी आहे असं म्हणतात, नम्र आहे, ती स्वतःच्या आईला उलट उत्तर देते, उत्तर बोलते.
हो तुला सांगला
हे सारवण हे सारवण सगळं कोणी केलं?
चेडवान केलं सगळा सारायला चेडवान.
मग यावर सडा शिंपडायला हवा असं आई म्हणाली. त्यावर हिला काय उत्तर दिलं?
काय
मी काय करावं, तू मला शिकू नयेस.
आणि तसा उठला नाही म्हणून काय झाला ना, चिडता किती शेणात त्याची गुटली पडली, मोडाक पडा व्हाया होता, मध्ये बरा वाटला.
म्हणून चौथा हा.
वासुदेव,
हो.
आता यावर माझ्याकडे एक पर्याय आहे.
काय?
तुमच्या घरात परत कधीच भांडण होणार नाही.
हो, त्याच्या माहेरात झाला इकडे काय कामात झाला.
नको, म्हातारपणाची ती तुमची काकी आहे, तिला पाठवू नका.
हा हा
त्यापेक्षा मी या राज्याचा तरुण तडफदार उमदा राजकर्ता आहे. या जनतेला सुद्धा तशीच अध्यात्माकडे वळविणारी महाराणी हवी. तुमच्या कन्येकडे आम्ही ते गुण पाहिले आणि म्हणून अगदी आनंदाने हसून हसत तुमच्या कन्येचा हात फक्त आम्ही मागतोय देता का?
काय बाबा, आई, अगं ते हात मागताय.
राजा हात मागतो चेडवाचो
हो,
हात देऊन पोराचा करताना ते पुढे कसा वाटायला हात दिलो तर
खुलावलं काय गो?
तुला काय वेळ लागलाय? हात म्हणजे काय हात नाही मागत आहे.
खुलावलं हात काढून मागत
अगं लग्नाचं म्हणतायत ते.
लग्नाचा
हो,
काय सांग
मला पण तेच वाटतंय. ओ, राजघराण्यात त्यांचा जन्म, गवळी घराण्यात आपला जन्म, आपले संबंध कसे काय जुळू शकतात? तुम्ही एकदा समजून सांगा त्यांना.
राजानो, गरिबांची कित्याक ना थट्टा करतात.
म्हणजे
प्रत्येक आवशी बापाची वाटतं आपल्या चेडू श्रीमंत सावकारात ठेवता. माकाही तसाच वाटता. पण काय असा, तुम्ही येते मोठी राजा, आम्ही म्हणतात तसे गरीब म्हणतात तसे आमच्या गवळी घराण्यात जन्म झालो आणि आमच्या चेडवा लगीन केलाय, तुमका जनता काय म्हणतली सांगा.
आम्ही धर्मनिरपेक्ष राजकर्ते आहोत.
काय?
जात पात गरिबी श्रीमंती आम्ही केव्हाच पाहत नाही, याचा विचार करू नका.
हा
मला कन्येशी तुमच्या विवाह करायचाच आहे, तिची फक्त संमती मिळवा.
चेडू काय म्हणतो जमातच नाही.
काय म्हणताय?
काय झालं काय झालं तर तुमच्या चेडवांना लगीन करतो.
हट हट्टच आहे. आई, तू एकदा सांगून बघ. बघ जरा.
राजा तुम्ही ज्या काय सांगला त्यांनी माका सांगले नाही सगळा.
समजून सांग.
चर्चा झाली.
पण कसा असा राजान कधी कधी खोटा बोला नाही. पण राजा म्हणजे जनतेचो राजा असता, लाखो जीवाचो बशिलो असता, म्हणून खोटा बोला नाही. असत तर खरा सांगायचा बरा. काय असा या पोराचा दोन वर्ष आमका लगीन करू जावाचा नाही.
दोन वर्ष का?
हा त्याचा कारण असा, त्याचे गिरेमान वाईट
काय कोणी सांगितलं?
ज्योतिषांनी सांगल्याने
हो, पण वासुदेव काही बोलले नाही.
वासुदेवाच्या नादी तुम्ही नको लागू.
वासुदेव, मी राजकर्ता आहे. राजघराण्याची संमती घेण्याचं काय शासन भोगावं लागतं याची कल्पना तुम्हाला आहे का? मी मोठ्या मनानं अगदी आनंदाने तुमच्या कन्येचा हात मागत होतो. मी कसाही आहे, साधा आहे, पण असा खोट्या माझ्या काय म्हणतो?
खोटा? बाबा,
झोडोपणा झोडोपणा कोणता?
इकडे उभे राहा, इथं उभे राहा,
माझ्या माझ्या चेडू झोडो झाला.
हो, गप्प राहू नका तुम्ही.
इथं उभे राहा. मी तुमच्या कन्येचा हात मागितला आनंदानं, मोठ्या मनानं.
हो
मग तुम्ही तुमच्या कन्येचं दोन वर्ष लग्न करू शकत नाही हे तुम्ही मला का नाही सांगितलं?
दोन वर्ष? हो पण हो पण दोन वर्ष का?
सांगला कोणी?
तुझ्या राशीत मंगळ आहे.
मंगळ? बाबा, हा मंगळ कधी आला हे सांगितलं कोणी?
तुम्ही सांगलो कोणी तुमका? या सगळ्या तुमका कित्याक सांगल्यांचा कळला? त्याचा कारण असा, चेडवा तुमच्या वांगडा लगीन झाला काय तुमचो संसार चेडवाचो संसार सोन्याचो जातलो. त्याचे डोळे फुटतले आणि घरातली सगळी कामा करूची लागतली त्या लागोऱ्या म्हणून लगीन मोडू बघता. माझ्या चेडवाचा समजला मा, माझा चेडू सोना असा हो, सोना असा. हेका मंगळ नाही, तेका शनी लागलो, त्याच्या शनी लागलो सांगत तसं काहीच राहा लगीन जाऊ चेडवाचा.
म्हणजे असं काही नाही.
असा काही एक नाही माझ्यावर गरीबावर विश्वास ठेवा
नको, विश्वास विश्वास
असा मा. पण राजानं माका एक सांगा, असा चेडू तुमका पसंत असा, तुमची राजा राणीची जोडी दिसतली. आता तुमच्या बरोबर मी पावलं सासरवणार वर तरी सुद्धा साधारण दिसतले बघ. ह्यो राजांचो सास सासरो असा, पण त्याका तुम्ही सासू म्हणता नाही हो. ही सासू तुमका झोपतली का?
आहे ना, मान्य करून घ्यावं लागेल.
काय सांगता ते मनात जाय तुमच्या.
तेव्हा सोळा दिवसाचा विवाहाचा सोहळा राज्याच्या ठिकाणी आम्हाला पार पाडायचा आहे.
राजानं असा करूया, सोळा दिवस नको महिनोभर तुमच्या राज्यात लोकांका लग्नाचं जेवण घालीत राहाया. पण आता माझ्या चेडवाचो हात फक्त हातात घ्या.
गांधर्व पद्धतीने आज तयारी करूया.
शुभ मंगल.